कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमासाठी ज्यांची सर्वांची उपस्थिती लाभली ते आजच्या कार्यक्रमाचे सर्व बंधू आणि भगिनी यांना माझा नमस्कार. आज सरांनी एक आपल्याला विषय दिलेला आहे की आत्महत्या. खरं तर जीवनामध्ये माणसाने जन्माला आल्यानंतर आपलं जीवन हे चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे. जीवनामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह विचार ठेवले पाहिजे आणि जीवनामध्ये कुठलाही वाईट विचार केला नाही पाहिजे. आपलं चांगलं झालं, दुसऱ्याचं पण चांगलं झालं, ही कृती आपण आत्मसात केली पाहिजे. आणि जीवन जगत असताना आपण आपल्या कामाशी निगडीत आपण काम केलंच पाहिजे. डोक्यामध्ये वाईट विचार आणून, लोकांच्या वाईटाच्या नादी लागून आपण आपल्या जीवनाची बरबादी करून नाही घेतली पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, आपलं जीवन सुद्धा बरबाद होऊन जातं. म्हणजे माणसाला जीवनामध्ये संगत चांगली पाहिजे. संगत ही जीवनामध्ये खूप चांगली आहे. संगतीने माणूस चांगला होतो आणि वाईट संगतीने माणूस वाईटाच्या आहारी जातो. संगत जर चांगली असेल तर माणसाचं पण जीवन चांगलं सुजलम सुफलम होतं. पाण्याचा एक थेंब आहे बघा, तो जर आकाशातून पडला, समुद्रात पडला तर तो खारट होतो. तो थेंब जर पाण्यामध्ये नदीमध्ये पडला तर तो गोड होतो आणि तो थेंब जर गवतावर पडला तर तो दवबिंदू होतो. तो थेंब जर जाळ्यात पडला तर तो जळून खाक जातो आणि तो जर थेंब शिंपल्यामध्ये पडला तर तो मोती होतो. म्हणून संगत जीवनात सगळ्यात महत्वाचे आहे. आणि म्हणतात ना, संगतीने होतो पंक्तीचा फायदा. अरे एक वेळ जर माणसाची जर संगत चुकली तर आयुष्याची दिशा चुकते आणि एक वेळेस पंगत जर हुकली तर एक वेळेस जेवण हुकते. त्यामुळे संगत जीवनाची महत्वाची आहे. जीवनामध्ये जर संगत चांगली आहे तर आयुष्याला रंग सुद्धा चांगले आहे आणि खायला सुद्धा आंबरसाचीच पंगत आहे. म्हणून जीवन सुद्धा माणसाने चांगले जगलं पाहिजे. आज जर जीवनामध्ये माणसं आत्महत्या करतात, कशामुळे करतात ही आत्महत्या? आत्महत्याचं नेमकं कारण काय? आज शेतकऱ्यांच्या वर जास्त प्रमाणात आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. ही आत्महत्याचं कारण म्हणजे शेतकरी आपल्या शेतामध्ये सोनं पिकवतो, शेतमाल चांगल्या प्रकारे राब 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 राबतो, कष्ट करतो आणि कष्ट केल्यानंतर ऐन तोंडाशी आलेला घास जर बाजारपेठेमध्ये नेला तर त्याला बाजारभाव मिळत नाही आणि शेतकऱ्यावर मग शेतकरी विचार करतो, आपण एवढं पिकवलेला बाजारभाव आपल्या मातीमोल गेलेला आहे आणि मातीमोल गेलेला नंतर करायचं काय, आपल्या कुटुंबाची उपजीविका करायची कशी? शेतकऱ्याचं शेतातलं ते भांडवल सुद्धा वसूल झालेलं नाही. मग शेतकरी हा नाराज होतो, हैराण होतो, आता करायचं काय? मग शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये वाईट विचार चक्र चालू होतं की आता आपल्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, आपलं कुटुंब कसं जगवायचं? पण त्याचा विचार माणसाने थोडा केला पाहिजे. हा क्षणिक सुखाचा आहे, दोन मिनिटं लागतात आत्महत्या करायला, पण आपल्या मागे आपले आई वडील, भाऊ भाऊ भावंड, मुलं मुली, बायको असा संसार असतो. पण आत्महत्या केल्यामुळे तो संसार उघड्यावर.
पडू शकतो आणि त्यांचे मन लोक आणि त्यांच्या मागे सांभाळ कोण करणार? म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा डगमगून जायचं नाही, खचून जायचं नाही. जरी नाही मिळाला पिकाला भाव तर पुढल्या वेळेस पिकाला भाव मिळेल आणि आपण सुद्धा चांगला बाजार मिळू. पण झालं कर्ज तरी काय नाही, आपण ते परत फेडू, हे शेतकरी निर्धार केला पाहिजे, पण टोकाची भूमिका घेतली नाही पाहिजे. आज असं झालंय की राजकारणाने मारली उडी, पावसाने मारली झडी आणि शेतकरी जगाचा मालक असून तो झालाय गडी. पण सरकारला सांगायला गेलं तर तेव्हा तो थांबा, आमचीच चालली अजून फोडाफोडी, आमचीच चालली फोडाफोडी. पण शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे. शेतकऱ्याचा विचाराचा कोणी विचार सुद्धा करत नाही. मग शेतकऱ्याने जगायचं कसं, हाच मोठा चिंतेचा प्रश्न आहे. शेतकऱ्याची मुलं शाळेमध्ये शिकत असतात, शाळेमध्ये त्यांची फी असती, शाळेमध्ये दप्तर, गणवेश, घरचा संसार, आणि हे शेतकऱ्याने मग एवढं भांडवल आणायचं कुठं? काय आईचं म्हणजे तो पिकाची आपल्या पीक जोमाने वाढत असतो, शेतीची मशागत करत असतो आणि शेतीमधून उत्पन्न करत घेऊन आपल्या तो कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतो. पण ऐन वेळेस जर शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली तर संसार उघड्यावर पडू शकतो. म्हणून शेतकऱ्याला सुद्धा आज वाऱ्यासारखं धरलेलं आहे. पाऊस गेला, पाऊस शेतकरी जाम झाला घाम गळून, पाऊस गेलाय पळून, आमच्या शेतकऱ्याचा ऊस गेलाय जळून, तरी सरकार आमच्या शेतकऱ्याकडे का अजून बघायला वळून? मग सरकारने सुद्धा वळून बघितलं पाहिजे. सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्याला अनुदान दिलं पाहिजे, सवलती दिल्या पाहिजे आणि शेतकऱ्याला हे कर्जातून मुक्तताच केली पाहिजे. जगाचा पोशिंदा आहे तो, पण आज सांगावं वाटतं की आत्महत्या करणं सगळ्यात शाप आहे. आत्महत्या केली नाही पाहिजे. थोडासा दोन मिनिटाचा वेळ घेऊन शेतकऱ्यांनी सुद्धा निर्णय घेतला पाहिजे आणि टोकाची भूमिका घेतली नाही पाहिजे. या ठिकाणी व्यासपीठाने मला जे आत्महत्याविषयी जे शब्द दिला होता, विषय दिला होता, त्याबद्दल मी काही दोन चार शब्द बोललो असतो, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.